जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
मुलीच्या नातेवाईकांनी प्रेमसंबंधास विरोध करत प्रत्यक्ष भेटून व मोबाईलवर धमकावलं. त्यामुळं व्यथित प्रियकरानं मंगळवारी पहाटे सव्वा पाच वाजताच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्याच दिवशी दुपारी प्रेयसीचे घरच्यांनी सोयरीक जुळवलेल्या मुलाशी लग्न लावून दिलं. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील गणपूर येथे ही घटना घडली आहे. या संदर्भात मृत युवकाच्या काकाच्या फिर्यादीवरून मुलीचे वडील, तीन आत्या, दोन आत्यांचे पती आणि नवरदेव अशा नऊ जणांच्या विरोधात मेहकर पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आलेत. विनायक अनिल चव्हाण वयवर्ष वीस असं मृत प्रियकराचं नाव आहे. बुलढाण्यातील गणपूरचा रहिवासी असलेल्या विनायकचे तीन वर्षापासून सिंदखेड राजा तालुक्यातील एका गावातील मुलीसोबत सूत जुळलं होतं. त्यांच्यातील प्रेम अधिकच घट्ट होत गेल्यानं मुलीच्या घरच्यांसह नातेवाईकांनी विरोध सुरू केला होता. विनायक याची प्रत्यक्ष भेट घेऊन त्याला त्रास देण्यात आला. तसेच मोबाईलवर देखील त्याला धमकवण्यात आलं होतं. काही दिवसांपूर्वी प्रेयसीनं लग प्रेयसीचं लग्न सिंदखेड राजा तालुक्यातील मुलीच्या गावापासून काही अंतरावर असलेल्या दुसऱ्या गावातील युवकाशी नातेवाईकांकडून जुळवण्यात आलं होतं. विनायकचा कुठलाही अडसर लग्नात ठरू नये याकरता त्याला त्रास देण्यात आला. एक ते तेरा एप्रिलच्या दरम्यान प्रेमसंबंधावरून छळण्यात आल्यानं विनायकनं आत्महत्या केली अशी फिर्याद त्याचे काका अनंत चव्हाण यांनी दिली. या प्रकरणी आरोपीच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. विनायक मंगळवारी पहाटे पावणे पाच वाजताच्या सुमारास घरून निघून गेला. तो घरी नसल्यानं नसल्याचं काकांनी वडिलांना सांगितलं. त्याचवेळी शोध सुरू केला असता गणपूर शिवारातील एका लिंबाच्या झाडाला सव्वा पाच वाजताच्या सुमारास गळफास घेतलेल्या अवस्थेत त्याचा मृतदेह आढळून आला. इकडे विनायकच्या पार्थिवावर अंत्यविधीची तयारी सुरू असताना प्रेयसीच्या लग्नात तिचा लग्न सोहळा पार पडल्याची माहिती सूत्रांनी दिली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.